तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
Nashik Lok Sabha निवडणूक 2024साठी पाचव्या टप्प्यात सोमवारी मतदान प्रक्रिया पार पडली. कॉम्प्युटर ही निशाणी घेऊन महंत सिद्धेश्वरानंद महाराज हे उमेदवारी करत होते. यावेळी महंत सिद्धेश्वरानंद महाराज यांनी सर्व मतदारांचे आभार व्यक्त केले आहे. समाजाची सेवा व्हावी या हेतूने राजकारणात सक्रिय सहभाग घेतलेल्या महंत सिद्धेश्वरानंद महाराज यांनी लोकशाहीच्या उत्सवात सहभागी घेतल्याबद्दल सर्व मतदारांचे मनापासून आभार व्यक्त केले.
सर्व नाशिककर मतदार बंधू भगिनींचे खूप खूप आभार व्यक्त करतो की या लोकशाहीच्या प्रवाहामध्ये त्यांनी भरभरून प्रतिसाद दिला आणि निवडणुकीच्या काळामध्ये ज्याही भाविक असतील, भक्त असतील किंवा जे काही माझे सहकारी असतील, मित्रमंडळी असतील, त्यांनी मला जो उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला त्याबद्दल त्यांचे सर्वांचे आभार व्यक्त करतो. नाशिककरांचे आभार व्यक्त करतो की असंच आपण लोकशाहीच्या प्रवाहामध्ये येऊन आपण लोकशाहीच्या मार्गाने एक जबाबदार व्यक्ती, सुंदर नेतृत्व किंवा सर्वसामान्यांचा विकास करणारं नेतृत्व हे संसदेमध्ये पाठवावं ही सर्वांना इच्छा व्यक्त करतो.
जबाबदारी न्याय हक्काची.